वेल, हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो. प्रदीर्घ वेळेच्या प्रतीक्षेनंतर मी पुन्हा आलेलो आहे. टूटे हुए दिल के साथ बिखरा बिखरा मूड लेके स्पाय हाजिर है बॉस. लाइव स्ट्रीमिंगला अब तक लाइव स्ट्रीमिंग को अगर आपने लाइक नहीं किया होगा तो जल्दी से एक लाइक कर दो. चैनल को अभी तक सब्सक्राइब नहीं किया होगा तो सब जल्दी से सब्सक्राइब कर दो. सौरभ भाई, सुनील, तुषार, रानी, आशू, अजय, विकास, सोनल, किरण, राणी, त्यानंतर आशू, यश, सौरभ, सॉरी, त्यानंतर पुष्कर, सुनील. चप्पलने हाणला पाहिजे कुणाला? कुणाला हाणला पाहिजे? खूप अनफेअर आहे बिग बॉस. अच्छा, बिग बॉसला चप्पलने हाणायचं म्हणताय तुम्ही. प्रसाद की इविक्शन अनफेयर थी ऐसे बोल रहे हो आप, बट उसके पीछे बहुत सारा कॉमन सेंस है. ताई, सो उसके पीछे बहुत बडा लॉजिक है बॉस, कारण की वूट ॲप्लिकेशनवरती तुम्ही कदाचित नियम अटी वाचल्या नसतील. तिथे 18 वर्षाच्या वरती जो कोणी वोटिंग करणारा मेंबर असेल सो त्याचंच वोट व्हॅलिड पकडलं जातं. सो टेक्निकली जर बघितलं तर प्रसाद जवादेला वोटिंग खरंच कमी होती, टेक्निकली जर बघितलं होतं तर. आणि जर असा सपोर्ट बघितला तर असा खूप होता, बट ते अंडर 18 होते, 18 वर्षाच्या खाली मेजॉरिटी लोकं होते, सगळेच नाही बट मेजॉरिटी लोकं 18 वर्षाच्या खाली होते. म्हणून दादा कुठे होतास 2 दिवस? पंढरपूरला गेलो होतो. लाईव्ह का नव्हता घेत तू? पंढरपूरला होतो. रंजना, नाही म्हणजे असून नसल्यासारख्या होत्या त्यासोबत. सांग ना मग का केलं? आता कोणीच ट्रॉफी डिझर्व नाही करत असं काही नाही आहे, आधीही नव्हतं करत, आताही नव्हतं नाही करत. अक्षय भरपूर मिस केलं भाई, miss you lot, thank you so much भाई. कल्पेश भाई, मी पण तुम्हाला खूप मिस केलं. मी प्रयत्नही केले होते लाईव्ह यायचे, आलोसुद्धा होतो, बट तुम्हालाही माहिती की रेंजच नव्हती, फार अटकत अटकत चालत होतं. That's why मग मी लाईव्हच नाही करता आलं. भाई हिंदीचा लाईव्ह एपिसोड दाखव, Bigg Boss Marathi संपल्यावर दाखवूया. अमृताला घ्यायला पाहिजे होता.
त्यानंतर BB 4 Kiran Mane जिंकावा वाटतं, कारण त्याच्या नावाची पाटी 4 नंबरवरती आहे. सो राखी सावंत फॅनसाठी आनंददायक धक्का असणार आहे. जसा प्रसादचा मी आधीच कल्पना दिली होती 14 दिवस आधी तुम्हाला की प्रसाद फॅनला जबरदस्त धक्का बसणार आहे म्हणून. सो जे नी ऐकलं होतं ही गोष्ट त्यांना कळाली नंतर ती की हो बाबा स्पायने काहीतरी कामाची गोष्ट सांगितली होती. भाई त्या मंदारमुळे गेलाय प्रसाद, कारण तो बोलला वोटवर जाऊन कोणी वोट करू नका. अच्छा. <laughs> किरण माने विनर आहे, राखी फालतू आहे. भाई मराठी बिग बॉस संपला, आता हिंदी दाखव. एकदा संपू द्या. प्रसादचा इंटरव्ह्यू करणार नो. मी सुखी भेळ खातोय रे, ये खायला खा खा. मी धोंगड्याला वोट केला होतं. अपूर्वा विनर आहे बघा. दादा आज मी पण पेरू खाणार एपिसोड बघताना. आज मी जेवण करणार, अक्षरशः माझं जेवण झालं नाही आहे. तुझं व्हॉईस खूप मिस केला. फुल प्री प्लॅन करून प्रसादला बाहेर काढलं आहे. अनफेअर. किरण माने विनर आहे. दादा तुला असं वाटत नाही का की ऑडियन्ससाठी तेजा देशमुख आणि प्रसाद विनर होते, पण बीबीने त्यांनाच बाहेर काढलं, आता कोण विनर होईल? अक्षय केळकर. कोण आहे तिथे राखीचा फॅन? हो ना, प्रसादचे असंख्य होते, कुठे गेले प्रसादचे फॅन? दादा thank you की तू आम्हाला फ्रीमध्ये BB 4 दाखवत होता अँड BBM worst आहे. राखी जिंकायला पाहिजे दादा. त्यानंतर तिचा हात बरा झाल्यावर का नाही आली ती? दुपारी लाईव्ह अचानक बंद झालं का? हो बंद झालं अचानक ते लाईव्ह. I know दादा, काय राव खूप मिस केलं. कोई बात नाही, कोणी तर आहे मिस करणार. स्वार्थी दुनिया में, मतलब की दुनिया में कौन किसका होता है, धोखा वही देता है जिस पे भरोसा सबसे ज़्यादा होता है. चला आजच्या एपिसोडचा प्रिव्ह्यू आलेला आहे मित्रांनो. तूने मेरे जाना कभी नहीं जाना, इश्क मेरा दर्द मेरा है, तूने मेरे जाना कभी नहीं जाना, इश्क मेरा दर्द मेरा. I am very very miss spy army. ओ ग बाई ग. अनफेअर. अरे ड्यूड किधर गायब है? अरे हो खुशी जी, इधर ही हूँ मैं. दादा काय राव खूप मिस केला असं म्हणताय. एपिसोडचा प्रिव्ह्यू चेक करतोय राव, येतच नाही आहे. दादा आज माझी कॅट मला सोड.
साक्षी, अजिबात रडूच नको. त्यांचं आयुष्य तसंच असतं गं, ते फार कमी वेळेसाठी आपल्यासोबत असतात, पण खूप साऱ्या आठवणी बनवून जातात ते आपल्यासाठी आपल्या आयुष्यात. त्यामुळे मला माहिती ती तुझ्यासोबत नाही आहे, बट ती पुन्हा एकदा तुझ्यासोबत जगण्यासाठी ती पुन्हा एकदा येईल. त्यानंतर माहिती आहे का सांग प्लीज. काय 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 सांगू मी नक्की? काय माहिती आहे का विचारताय तुम्ही? अनिता सपकाळ काहीतरी म्हटल्या होत्या. सो अनिताजी काय म्हटल्या होत्या I don't know. बाहेर अशी एक न्यूज आहे की प्रसादची एक एक टीम होती सोशल मीडियावर हवा करायला, त्यामुळे दुसरे त्या बरोबर गेले. ट्रू येते. ब्रेकअप झाले की काय? नाही हो बाबा. <laughs> मे बी आरव जाईल. तुझी पंढरपूरची ट्रिप. त्यानंतर हां पकड, नाही दोन्ही पॅकेट टाक. त्यानंतर दादा अरे तुला देवापाशी जास्त आतून काढ सगळी. दादा आज माझी कॅट गेली. खरं तर हे न्यू ऐकून एवढं धक्का बसला बीबीच्या मेकर्सला. प्रसादला नव्हतं विनर करायचं तर मग निदान टॉप 5मध्ये तरी ठेवायचं होतं. तिथे धक्का दिला असता तरी चाललं असतं. Prasad fans are still there a broken heart. थोडंसं पाणी टाकतात. वृंदाला जेवण देते ती आरोही छोटीशी. बीबीला अपूर्वाला जिंकवायचं असणार, कारण विनिंगच्या रेसमध्ये तेजा देशमुख प्रसादला काढलं म्हणून. किरण माने विनर आहेत, किरण माने विनर आहेत. मी तर एपिसोड, हां ठीक आहे, मी तर एपिसोड पाहणं देशमुख गेल्यापासून सोडलं आहे. मी तर आता फक्त चॅटसाठी येते. ओनली प्रसादचं वाद आहे. अरे अरे बीबी स्क्रिप्टेड. आरोही दरवाजा लोट. हे दे ना तिला, दे ना तिच्या, लोटून घे. ओनली धोंगडे. बीबीला प्रेक्षकांच्या मताची किंमत नाही, प्रेक्षकांनी बहिष्कार टाकला पाहिजे बिग बॉसवरती. बीबीला प्रेक्षकांची एकच कमेंट कृपया पुन्हा पुन्हा करू नका. I know, कृपया एकच कमेंट पुन्हा पुन्हा करू नका. दादा कॅटमुळे एवढं रडतायत की काय? हा मग तुम्हाला मुख्य प्राणी म्हणजे काय असं नाही का बाबा, खूप जीव असतो त्यांच्यात. निदान ते लॉयल असतात, ते महत्त्वाचं. Vaishnavi loyal are spy me. वा बेटे वा. दादा आता तर प्रसाद बाहेर गेला आहे, काय चालू आहे बीबीचं? खूप काही काय चालू आहे. साक्षी दिदी इन्स्टा बंद केलं का?
मेस ऑडियन्सला कोणत्या यूट्यूबरने ब्रेन वॉश करून PR करून कोणालाही विनर होता येत नाही हे बिग बॉसने दाखवून देण्यासाठी टॉप 5मध्ये पण नाही आणला प्रसादला. मी बोंबलून बोंबलून सांगत होतो, मी ओरडून ओरडून सांगत होतो, मी अगदी बेंबीच्या देठापासून आणि हृदयाच्या डाव्या कप्प्याच्या टोकापासून सांगत होतो की वोटिंग ट्रेंडवरती विश्वास ठेवू नका. एखाद्या व्यक्ती जर सांगतोय की एखाद्या सदस्याला खूप वोट येत आहेत, तर वोटच्या ऑफिशियल पॅनलवरती चित्र खूप वेगळं असतं. तुम्ही जे वोट करता ते टेक्निकली व्हेरीफाय होऊन काउंट केल्या जातात. मी 18 वर्षाच्या आतला आहे, एक्झाम्पल देतो आहे. मी जर 17 वर्षाचा आहे आणि मी जर माझ्या 10 IDवरून वोट केला असेल प्रसादला, इन शॉर्टमध्ये सांगतोय, तर पहिली गोष्ट माझे जे 99 वोट आहे ते बाद झाले. दुसरी गोष्ट, माझ्या फोनमध्ये एक IP address असतो, फोनचा युनिक कोड असतो तो, त्याच्यामध्ये जर मी जुगाड केले, मी याचंही अकाउंट माझ्या याच्यात लॉग इन केलं, दुसऱ्याचंही केलं, तिसऱ्याचंही केलं, वेगळ्या वेगळ्या नंबरवरून करून जर त्याला वोट केले, तर ॲट अ टाईम मी जे 1000-1500 वोट प्रसादला केले होते ना, ते नेस्तनाभूत होतात एका क्षणात. ते काउंट होत नाही, ते काउंटला येत नाही, कारण एका IP ॲड्रेसवरून जुगाड करून केलेले वोट हे कधीच व्हॅलिड पकडले जात नाही. आणि प्रसाद जवादे घराबाहेर जाण्याचं कारण फक्त आणि फक्त टेक्निकली आहे. तो टेक्निकली वोटिंग त्याला कमी होती, कारण की अंडर 18 जे लोकं होते ते जुगाड लावून त्याला वोट करत होते म्हणून गेलं. मी जो बोललो होतो तुम्हाला की प्रसाद फॅनला जबरदस्त धक्का बसणार आहे, ते हेच बोललो होतो की तुम्ही जे चुका करत होते ना, अंडर 18 लोकं की आयडिया वगैरे बनवायचे आणि ओन्ली प्रसाद ओन्ली प्रसाद करून करायचे, सो ते काहीही कामाचं नव्हतं. खूप मिस करतोय प्रसादला. दादा अक्षय आणि प्रसाद टॉप 2 होते ना? <laughs> होते ना, हे बिग बॉस आहे बॉस. त्यानंतर बट आमचा माणूस अजून घरात आहे, त्यामुळे आम्ही बिग बॉस बघणार, वोट करणार, सपोर्ट करणार, ओनली अक्षय केळकर. कहा गया उसे ढूंढो. <laughs> उडती पतंग सा था वो. Rakhi Sawant deserve to win Bigg Boss Marathi 4. दादा तुझ्यासाठी आले फक्त, बिग बॉस चालू झाले, बाय. अरे स्नेहल असं नको करू ग. कोण गेले भावा, गेलं घराबाहेर? प्रसाद जवादे. तर खराब का झाली ती ट्रिप, प्लीज सांग. काय मजा नाही आली पंढरपूर ट्रिपला. प्रसाद फॅन्स बोलतात रीप बीबी बीबी नाही बघणार आणि लाईव्हला आले सर्व दुपारी आणि आता पण. भाई नगरला ये पाहुणचार घ्यायला. Rakhi Mane और Apurva should be the winner. दादा बिग बॉस वोट का नाही दाखवत? जर वोटवरती वोटिंग घेतात तर सो अनफेअर इव्हिक्शन. दादा तुला काय वाटतंय? आत्ताच सांगितलं आन्सर मी. बीबी स्क्रिप्टेड असतं का? एवढंही नसतं. रामकृष्ण हरी माऊली. अरे रामकृष्ण हरी. प्रसाद प्रसाद करणाऱ्या मुलांनी आता आईला फोन देऊन झोपून जा. Just kidding.
आओ अक्षय शेठ लय दिसानं झाली या भेट. आओ <laughs> काय मेसेज केलाय. तुषार दादा म्हणतात की दादा तुझ्यासोबत बिग बॉस बघायला मजा येते, वोट तर बघायला मजा येत नाही, वोटवर बघायला. आता टार्गेट कोण करणार? समीर तुला काय माहीत आहे, स्टडी केला आहे का प्रसादचा फॅन कोण आहेत ते? दादा मला डॉग पाहिजे तुझ्या डॉगकडून प्लीज, कधी देणार आहेस? वृंदा आत्ताशी 8 महिन्यांची आहे, अजून 1 वर्ष लागेल तिला पिल्लं द्यायला. 18 महिन्याची झाल्यावरती पिल्ले देईल. शुअर शॉट तोपर्यंत थांबणार असाल तर नक्की थांबा, कारण वृंदाचे पिल्ले खूप टॉप क्वालिटी असणार आहेत, भयानक हेल्दी असणार आहेत ते. राखी सावंतमुळे शोला जान आली आहे, खरी गोष्ट आहे. बीबीवर बोलणार दादा. प्रसाद बाहेर कसा गेला डोर उघडून? दादा लाईव्ह काय येत नव्हतास? हाय अक्षय, गुड इव्हिनिंग. 2 दिवस नव्हतास काय तू? नाही नव्हतो दादा. प्रसाद पाहिजे, राखी विनर नाही होणार आज. बीबी आजपासून बंद, कारण ती वाईल्ड कार्ड आहे. हाय दादा. दादा आजपासून बिग बॉस मराठी बघायचं बंद. नेक्सस अल्फा क्यू बाबा ऐसा क्यों कर रहे आप? मी पण मस्त आहे दीपेश दादा, आम्ही दादांसाठी आलो आहे. अनफेअर इविक्शन प्रसाद धोंगडेला कोण वोट केलं की? त्यानंतर खरं आहे अक्षय तुझं वोटचं. त्यानंतर खरं आहे अक्षय मध्येच पळाला कुठेतरी. खरं आहे अक्षय तुझं. हां दादा, पण वूटवाल्यांना 18 इयर्स कसं काय कळतंय ते सांगतो का? सिस्टीम मोठी आहे, AI base, AI असतं. तुम्ही ज्या मोबाईल नंबरने लॉग इन करता किंवा तुम्ही ज्या गुगल IDने लॉग इन करता, कदाचित तुम्ही विसरताय की तुमचा फोन हा तुमच्या कंट्रोलवर चालत नसतो, तुम्ही तुमच्या फोनच्या कंट्रोलवरती चालत असतात. सो AI system असतात, ते तुम्हाला आता नाही कळणार ते, बट सांगतोय की कळतं बिग बॉसच्या टीमला सगळं. हां खरं आहे अक्षय तुझं, वोटचे वोट आपल्याला समजत नाही, सोशल मीडियाचे वोट्स आपल्याला माहीत नाही. फायनली अपूर्व आणि केळकरला काल मस्त झोपले असतील. दादा BBM कट्ट्यावर ये आज स्पाय अक्षय प्लीज. BBM कट्ट्यावरती टेक्निकली काय काहीच ना, काहीच ना. त्यानंतर तुझ्या लाईव्हवरती बिग बॉस पाहिलं तर तरी TRP नाही वाढणार ना मराठी बिग बॉसचे? नाही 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 नाही, लाईव्हवरती नाही वाढत TRP. अरे तू असं नको बोलू प्रसादला फेक IDचा. मी प्रसादला फेक ID म्हणतच नाही आहे, बट अंडर 18 वोट्स खूप होते हे म्हणतोय दादा. पण वूटवाल्यांना 18 इयर्स. दादा आम्ही तुझ्यासाठी आलो आहे, फक्त एपिसोड चालू झाला की बाय. बघा ना एपिसोड, उसमें क्या आता, शेवटचं आहे थोडेच दिवस. धोंगडेला प्रसादपेक्षा जास्त वोट कसं काय मग?
कसं काय म्हणजे? अहो करतात लोक वोट. अहो असे असंख्य फॅन आहेत की ते फक्त सोशल मीडियावरती ओनली धोंगडे ओनली धोंगडे बोंबलत नाही, ते प्रॅक्टिकल जाऊन तिथे वोट करतात. फक्त ओनली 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 करून बोंबलण्यामध्ये अर्थ नसतो, प्रॅक्टिकली तिथे जाऊन तेवढे वोट व्हॅलिड वोट झाले पाहिजे. दादा तुला माहीत आहे कोण विनर आहे, फक्त तू सांगत नाही. प्रसाद गेलं बरं झालं. या सीझनला राखी विनर होऊ शकते का? हो होऊ शकते. प्रसाद फॅन बोलतात रिप बीबी रिप बीबी. हाय बाबा, तू पंढरपूरला येणार आहेस म्हणून सांगायचं ना रे, मी राहतोय यार पंढरपूरला. दादा माझ्या ईमेलला मी 18 नसल्याचा आधी काढला होता, आता मी 18चा झालो आहे, माझं वोट काउंट होईल का? नाही. नो दादा प्लीज, तुझ्यासाठी आला फक्त लाईक केलं, एपिसोड चालू झाला की बाय, तुझ्यासाठी लाईक केलं आहे. तुझ्या मते टॉप 2 कोण? <laughs> राखी सावंत आणि अक्षय केळकर असू शकतात असं मला वाटतं. बाकीचे घरात प्रसादबद्दल काय बोलतात म्हणून बघायला येतोस बिग बॉस. राखी सावंतमुळे शो म्हणजे मला तर अरे ओके. तुझे रिॲक्शन्स काय होते तेव्हा जेव्हा समजलं की प्रसाद गेला म्हणून, तेव्हा कसं वाटलं तुला? <laughs> मला 14-15 दिवस आधी माहिती होतं की प्रसादला काढतायत म्हणून Bigg Boss, but some reasons मला नाही सांगता, म्हणजे मला माझ्यावर बंधन होते ते सांगण्याच्या बाबतीत. लगेच कॉल येतो तिकडून त्यांचा की लिमिटमध्ये राहा, जास्त सांगू नका सगळ्यांना. सो मला आधीच माहिती होतं, त्यामुळे मला काही धक्का वगैरे बसला नाही त्या गोष्टीचा. I know, मला माहिती होतं काय होणार ते. अरे कुठे गेला अरे तू इकडे इतके दिवस, तीनच नव्हतो. बीबी 4मध्ये इतके अनफेअर डिसिजन घेतले की याची नुकसान येणाऱ्या सीझनला होईल आणि येणारे कॉन्टेस्टंट आहे ते 10 वेळा विचार करतील, कारण इथे अनफेअर डिसिजन घेतले जातात आणि प्रेक्षक वर्गसुद्धा कमी होईल. असं काही होणार नाही, मी सांगतोय. दादा पंढरपूरचे आहात का तुम्ही? नाही, गेलो होतो तिथे पंढरपूरला दर्शनाला, नवीन वर्षाची सुरुवात केली खूप छान प्रकारे मी. प्रसाद गेला आणि प्रेक्षकांचं बिग बॉसवरील विश्वाससुद्धा गेला. Done with the show Colors Marathi lost it. दादा दर्शन घेतले का विठू माऊलीचे? खूप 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 सुंदर दर्शन झालं आहे माझं विठू माऊलीचं, खूप छान. दादा पंढरपूरला दर्शन कसं काय झालं? तुळशी वृंदावन खूप छान झालं आहे माझं. वृंदा नाव कसं सुचलं रे, खूप गोड आहे ती. ती का माझं बाळ येते, खूप गोड येते, त्याच्यामुळेच हे नाव सुचलं मला वृंदा. तिला बघितलं आणि वृंदा नाव आठवलं. त्यानंतर प्रसाद गेला, दादा दर्शन बोललेलं प्रसाद बाहेर जाईल, मलाही माहिती होतं. दादा आता विनर कोण आहे? अक्षय केळकर होऊ शकतो. भाई आजपासून बिग बॉस बघायचं बंद.
अरे तू असं नको समजू की फेक IDवाले प्रसादला सपोर्ट करत होते. त्यांच्या इन्स्टा ID आणि BB IDवर जाऊन जाऊन त्याला भेटलेलं प्रेम बघ. तू बोलतोयस ते फेक आहे, समजलं तुझ्या मनाचं काय पण नको सांगू. इट्स माही. जर मी माझ्या मनाचं सांगत असतो तर प्रसाद बाहेर कसा गेला असता? राखी मनीबॅग घेऊन जाईल, त्यात खरे पैसे नसतात. 9 मिनटं बाकी एपिसोड सुरू व्हायला. दादा मला विसरलास का? असं विसरू नको, जस्ट किडिंग. वृंदाला आण ना प्लीज. जेवण चालू आहे वृंदाचं. बिग बॉस सीझन 4 अनफेअर होता. ओके. त्यानंतर कोण आहे ह्या मंजिरी? मी नाही ओळखत त्यांना. 53 वर्षाचं किरण माने जिंकला पाहिजे, कारण त्याने चांगल्या चांगल्या लोकांना लोळवलं आहे. मलाही वाटतंय. दादा पंढरपूर दर्शन कसं झालं? मस्त. दादा प्रसाद गेल्यामुळे बिग बॉस नाही बघणार मी. अमृता पण गेली ना प्रसाद पण. त्याच्याशी बोलायला आले मी, तुझ्याशी बोलायला आले मी फक्त. हाय भावा, तू पंढरपूरला येणार आहे म्हणून सांगायचं ना रे. मी राहतो यार पंढरपूरला. Next time. हे दादू, लव you bro. 2 days live का नव्हतास? आउट ऑफ गेलेलो होतो घरी या जरासं. अरे फालतू बीबी या वर्षीचं यांना अपूर्वाला ट्रॉफी द्यायची आहे. मग प्रसादला बाहेर काढलं. 6पैकी एक पण विनर नाही वाटत. आपलं एकच प्रसाद किंग. वूट ॲप डिलीट केलं, कलर्स मराठी चॅनल बंद केलं. सायराज सर, एवढ्याच ॲग्रेशनने कमेंट केली असेल तुम्ही. दादा 2 कुठे होतास? मी 2 तिकडे होतो. Show must go on, Prasad नाही तर कधीही. भाई मी पण तुझ्यासाठी आलो आहे. एपिसोड चालू झाला की मी पण जाणार भाई, लव you. <laughs> Big boss सगळं सोड, तू सांग प्रसाद माणूस म्हणून कसा आहे? क्लिअर, क्रिस्टल क्लिअर माणूस आहे प्रसाद. दादा विनरची हिंट दे ना प्लीज, कधीतरी इशारा कर ना. ग्रुपमध्ये जॉईन नाही होऊ शकत राहिलो. अरे Bigg Boss miss you rockstar भावा, रॉकस्टार मित्रा आलोय मी. दादा तू माझी कमेंट वाच ना. बिग बॉस 16+ सांगताय बघायला, बट वोट 18+ आहे. तू गेला की बंद? बरोबर. प्रसादला फक्त अंडर 18चं वोट मिळाले असतील. इनमॅच्युअर लोकांचे कोण्या एका यूट्यूबरचं ऐकून ऐकून इन्फ्लुएन्स झालेले आहेत. इन्फ्लुएन्स नव्हतं व्हायचं लोकांनी, खरंच मलाही तेच वाटतंय. निलेश माळी दादा, thank you so much मित्रा या प्रेमासाठी, thank you so much. तुला तर विनर कोण आहे हे सुद्धा माहीत असेल. तुला कसं काय माहिती आहे? असा पता चलता बाबा. That's call spy. आपण स्पाय उगाच नाही आहे, खूप खूप विचार करून नाव ठेवलं आहे ते. त्यानंतर हे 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 hi army, spy army, hip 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 hurray. भाऊ लाईव्ह बंद कर, काय फायदा नाही आता. टायगर प्रसाद गेला.
का खोटं बोलतोयस? प्रसादचा वापर केला. बिग बॉस टास्क संपल्या, नॉमिनेट टास्क की लगेच बाहेर. भावपूर्ण श्रद्धांजली. त्यानंतर सर्वात फालतू शो असं म्हणताय तुम्ही. एनिवेज, तर 55,000 रुपयाची किती, 1 2 3 55 लाख रुपयाची सुपर चॅट केली आहे सौरभ दादाने. Thank you so so much दादा 55 लाख रुपयांसाठी. काल लाईव्ह बंद कर, आम्ही आहे बघणारे. त्यानंतर वोट खूप आहेत प्रसादला, फक्त ते प्लॅनेट आहेत ते बीबीचा मेघा धाडे सर्वच म्हणत आहेत. या वेळेला बिग बॉसची टीम हेच आहेत की ऑल is वेल. अक्षय तू जे बोलतोयस ना, मग देशमुख का गेली ती, तिला अंडर 18 वोट करत होते का? प्रामृता या हॅशटॅगवरती खूप लोक अट्रॅक्ट झालेले होते. प्रामृता, सो ऑडियन्स एकच होता यांचा. तू बिग बॉसला पूर्ण ओपन कर, फुल अनफेअर आहे. नाही ना करू शकत तसं, तोच तर प्रॉब्लेम आहे. पोटा पाण्यावर येईल आपल्या. तू आज खूप डिस्ट्रेसेड दिसतोय दादा. तुझ्या गर्लफ्रेंडला लाईव्ह घे ना एकदा. हे I am single right now. दादा मी 2 दिवस तुला शोधत होते, लई सवय झाली आहे रे चॅनलवरती यायची आहे मी. त्यानंतर चला 5 मिनिटांचा वेळ बाकी आहे इथे. Vrinda, Avani Natekar, thank you so much ताई या प्रेमासाठी. Avani thank you so much, खूप मोठं धन्यवाद तुला. त्यानंतर ब्रो किरण माने यांना, आणि by the way तो प्रँक होता फ्रेंडचा वगैरे. दादा तू पण बिग बॉस 4च्या कंटेस्टंटचा इंटरव्ह्यू घे की. छे हो, कशाला घ्यायचा त्यांचा इंटरव्ह्यू. बिग बॉस मेला, प्रसाद गेला तयारी करायला, तेजू गेली रडायला, माणसं आणायला रोहित आणि विकास गेलाय वैकुंठ धाममध्ये नोंदणी करायला. <laughs> त्यानंतर 18+ वाले ॲरोगंट प्लेयर्सला सपोर्ट करतात म्हणजे. नाही हो, ब्रेकअप वगैरे काय नाही. <laughs> तुला मिस केले 2 दिवस, मी पण खूप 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 जास्त मिस केलं तुम्हाला. त्यानंतर प्रसाद, अमृता, तेजस्विनी, रोहित आणि यशस्वी टॉप 5 होते. यशस्वी कमॉन, हे खूप आती आहे, हे खूप आती बोलताय तुम्ही. यशस्वी टॉप 5मध्ये होती म्हणजे. बिग बॉस झाल्यावर काय ठरवलं आहेस दादा?
बघूया, हातपाय दुखत आहेत सध्या. 2 दिवस पूर्ण वासून स्पाय अक्षयला खूप मिस करत होते. भाई तू करेक्ट बोलला. मी 2-3 यूट्यूबरच्या प्रसादबद्दल वाईट बोललो आणि भरपूर जणांनी रिप्लाय दिला आणि मी त्या रिप्लाय केलेल्या लोकांना DP बघितला, ते सगळे 10-12 वर्षांची पोरं होते. अवघड आहे का. 18वाले बघत ते नाही चालत का YZ Bigg Boss. आपण तुम्ही 18 वर्षाच्या खालचे होते ना, मग तुम्ही एकदाच वोट करायचं. आपण अनफेअरचं नाहीच हो म्हणू शकत कम्प्लिटली ह्या बाबतीत तरी. मी बिग बॉसची बाजू घेत नाही आहे, बट जे टेक्निकली म्हणजे जे टेक्निकली रिझन आहे, रिअल रिझन आहे ते हो. असं पण नाही की काही फेक वगैरे त्याच्यात, 100% रिअल रिझन आहे की टेक्निकली प्रसादला अंडर 18 लोकांचे वोट होते. म्हणजे असं एक कन्सिडर केलं जातं ना की जे लोक मॅच्युअरच नाही आहे तर ते विनर तरी कसा डिसाईड करू शकतात एखादा. सो that's reason हे सगळं झालं आहे. वाईट झालं पण इतकंही हवी होऊ देऊ नका एखाद्या खेळाला तुमच्यावरती की पार बिग बॉसमध्ये प्रसाद होता म्हणजेच बिग बॉस होता, असं काही नाही आहे. आज पेरू नाही आहे, आज जेवण करेल मी लाईव्हमध्ये, सिरियसली काही पण. बाय भाई, ओके भाई, चला जास्त काही बोलणार नाही आहे मी. एपिसोडचा टायमिंग सुरू झाला की एपिसोड स्टार्ट करून देईल. 18 मिनिट 18 वर्षवाले बालिश लोकांना सपोर्ट करायचे. प्रसाद टीम सोशल मीडियावर सक्रिय होती, पण आता काय, नशिबाच्या पुढे आणि नशिबाच्या आत कोणाला काहीही मिळत नाही. तुम्ही कितीही तडफडा करा, मग ती विजेतेपदाची ट्रॉफी असो किंवा झालेलं एविक्शन असो. कसं आहे ना, नाचणारा मोर आणि पैशाचा जोर जास्त दिवस टिकत नसतो. वेळ आल्यानंतर पसारा आणि पिसारा आवरावाच लागतो. या वाक्यासोबतच 1 मिनटं 45 सेकंदांचा वेळ बाकी आहे आजचा बिग बॉस मराठीचा एपिसोड सुरू व्हायला. जसं 10 सेकंदांचा वेळ बाकी असेल, ऑब्वियसली माझा माईक बंद असेल. चला, साक्षीने मेसेज केला आहे. Okay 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 okay. Nilesh Mali दादा, हाय सुपर चॅट, माझा शब्द मोठा झाला आहे. अंधभक्त आणि अंधभक्त ही सुपर चॅट PR आणि अंधभक्त यांच्यासाठी म्हणून न्यूट्रल बघा, फालतू ID बनवून इन्फ्लुएन्स नका हो. निलेश माळी दादा, मॅसेजचं काही असू दे, पण मुख्य प्राण्यांसाठी तू जे पैसे दिलेत ना ते thank you so much मित्रा, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तुझ्या या प्रेमासाठी खूप मोठं धन्यवाद. काल नव्हता सो लाईव्ह, ट्रॉफीच्या नशिबात प्रसाद नव्हता. मी पण जेवण करते बिग बॉस बघत. चला, भूक तर भयानक लागली मला. 45 सेकंदांचा वेळ बाकी आजचा एपिसोड सुरू व्हायला.
लगाओ रे बाबा जल्दी, हमको भी देखने का है मजा मजा. 25 second, 17, 16, 15. Tata bye bye, खेल खत्म.